पूजा थाळीचा सेट मी पाहायला गेले होते आणि मला तिथे सुंदर असा सेट पाहायला मिळाला आणि याची प्राइस होती चोवीसशे रुपये. हा पूर्ण सेट तुम्हाला चोवीसशे रुपयामध्ये बसणार आहे. ह्यामध्ये पण तुम्हाला तिथे व्हरायटी पण पाहायला मिळेल.
आणि हा कितीला जातो?
हा काचेचा सेट आहे, सात हजारला आहे.
काशाचा?
हा.
सात हजार. वा.
त्यांच्याकडे एवढंच नाही, ते तांब्यामध्ये, पितळेमध्ये सगळ्या काही व्हरायटी तुम्हाला तिथे पाहायला मिळतील आणि अ, एकदम अँटिकमध्ये पण आहे, एकदम ट्रेडिशनलमध्ये पण पाहिजे असेल त्याही तुम्हाला तिथे वस्तू पाहायला मिळतील. तुम्हाला जर अ, एकदम ट्रेडिशनल पण पाहिजे आणि फॅन्सी पण पाहिजे, अशाही सुंदर वस्तू आहे. नवरात्रीचे दिवे तर खूप छान छान त्यांच्याकडे पाहायला मिळणार. समयांमध्ये तर प्रकार बापरे, फक्त तेराशे रुपये जोडीपासून सुरुवात आहे, कारण शॉप एकदम होलसेल आहे आणि होलसेल रेट तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. सगळं कलेक्शन जे आहे ते होलसेलमध्ये आहे. खूप सुंदर सुंदर यांच्याकडे भातुकलीचे सेट आहेत, ते पण खूप छान, अठराशे पासून सुरुवात आहे. तर यायचं कसं ह्या शॉपला? तुम्हाला मंडई मेट्रो माहिती आहे, एक्झिट गेट माहिती आहे, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिटला तुम्हाला प्रिन्स मार्केटिंग हे शॉप मिळणार आहे. ह्या शॉपमध्ये होलसेल भांडी मिळणार आहे तांबे पितळमध्ये. तर ह्या सगळ्या व्हरायटी जर पाहायच्या असतील तर प्रिन्स मार्केटिंगला नक्की व्हिजिट करा.